आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गलाई बांधवांनी आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर आपले अस्तित्व सिद्ध केले आहे. व्यवसायाच्या निमित्ताने प्रत्येक राज्यात गलाई बांधव स्थिर झाला, पण त्यांनी आपली संस्कृती सोडली नाही. तरुण युवा पिढीनेही गलाई व्यवसायातील येणाऱ्या अनेक अडचणींवर मात करीत एक नवीन आदर्श घालून दिला आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्याबाहेर राहूनही काहीतरी वेगळे करायचे या उद्देशाने मदुराई सिल्वर रिफायनरी असोसिएशनच्या सदस्यांनी मदुराई येथे भव्य क्रिकेट स्पर्धा घेऊन marathi युवा रक्ताला शिवजयंतीनिमित्त लढण्याची संधी दिली. छत्रपती राजे क्रिकेट क्लब मदुराई या नावाने marathi युवकांनी एकत्र येत या स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये आठ संघ, तेही गलाई बांधवांचे सहभागी झाले. रक्त सळसळणाऱ्या तरुणाईने शिवजयंतीच्या निमित्ताने जीव ओतून खेळ केला. एकाहत्तर हजार रुपयाचे प्रथम बक्षीस सेलमच्या श्री गणेश टीमने जिंकले. एकावन्न हजार रुपयाचे द्वितीय बक्षीस कोइंबतूरच्या शिवसागर टेस्टिंगने जिंकले. अतिशय अटीतटीच्या झालेल्या या स्पर्धेत व्यवसाय सांभाळणाऱ्या marathi पोरांनी आपला दम दाखवला व आपले क्रिकेट प्रेमही जपले. क्रिकेट स्पर्धेबरोबर त्यांनी शिवजयंतीच्या निमित्ताने अन्न वाटपही केले आणि आपली marathi संस्कृती दाखवून दिली. शिवजयंतीनिमित्त तमाम भारतभर पसरलेला गलाई बांधव अनेक उपक्रम राबवत असतो, पण मदुराई येथील मदुराई सिल्वर रिफायनरी असोसिएशनने आयोजित केलेल्या या स्पर्धेची सबंध भारतभर मोठी चर्चा होत आहे, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.